कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
बांगलादेशमध्ये हिंदूंवरती अत्याचार होत आहेत. तेथील अनेक मंदिरांची तोडफोड देखील मागील 6 महिन्यांपासून होत आहे. याबाबत संपूर्ण हिंदू समाज संतापलेला आहे. हा संताप आंदोलनातून सरकारपर्यंत पोहोचवण्यासाठी वैभव नाईक यांनी लाक्षणिक आंदोलन केले आहे. यावेळी सरकारकडून अनेक मागण्या देखील त्यांनी केल्या आहेत. पाहूयात.
देश असलेल्या बांगलादेशमध्ये हिंदूंवर अत्याचार होत आहे. तिथल्या अनेक मंदिरांची तोडफोड गेले 6 महिने सुरू आहे आणि या संदर्भात संपूर्ण हिंदू समाजामध्ये संताप आहे आणि आमचा संताप आम्ही आजच्या आंदोलनाच्या माध्यमातून सरकारपर्यंत पोहोचवलेला आहे. खरं तर संपूर्ण देशातला हिंदू आणि जगातला हिंदू हा बांगलादेशांच्या हिंदूंच्या पाठीशी आहे हे दाखवण्याचा सुद्धा आम्ही आज एक प्रयत्न केलेला आहे. खरं तर शेजारच्या देश असलेल्या बांगलादेशमधल्या माजी राष्ट्रपती आपल्या देशामध्ये आहेत आणि त्याचं संरक्षण आपण करतोय, परंतु त्यांच्या तिथल्या हिंदूंचं संरक्षण आपण करू शकत नाही, ही खेदाची गोष्ट आहे. आणि सरकारने यामध्ये लवकरात लवकर हस्तक्षेप करावा आणि ज्याप्रमाणे याआधीसुद्धा बांगलादेशमध्ये सरकारने कारवाई करून त्यावेळी बांगलादेश स्वतंत्र केलं होतं, त्याचप्रमाणे जर हिंदूंवर जर अत्याचार होत असेल तर आपण त्या ठिकाणी कारवाई केली पाहिजे अशी आमची मागणी या ठिकाणी आहे. नुसतं हिंदू खतरे म्हणून चालणार नाही, तर त्यासाठी प्रत्यक्ष कारवाई केली पाहिजे आणि ती कारवाई केंद्र शासनाने करावी अशी आमची मागणी आहे. ती आम्ही जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत सरकारकडे पाठवलेली आहे.
सध्या आज महाराष्ट्र एकीकरण समितीचा अधिवेशन जे होतं ते बेळगावमध्ये होतं. मात्र महाराष्ट्रातले जे अनेक नेते आहेत त्या नेत्यांना जाण्यासाठी कर्नाटक सरकारने बंदी घातली आहे.
नाही, खरं तर आपण बघितलं असाल की केंद्र शासन सगळ्या सरकारमध्ये हस्तक्षेप करत आहे, परंतु गेल्या वेळी दोन वेळी दोन्ही सरकारे भाजपची होती, आज पण भाजपचं सरकार आहे आणि असं असताना केंद्र हस्तक्षेप करत नाही, परंतु या ठिकाणी मराठी माणसांवर अत्याचार हा चालूच आहे आणि त्यामुळे केंद्राने खरंच हस्तक्षेप केला पाहिजे आणि तो करत नसताना आज फक्त काही दिखाऊ मंत्री आज त्या राज्यात जाऊन कर्नाटकात जाऊन आपण महाराष्ट्राच्या पाठीशी आहोत असं सांगण्याचा, मराठी माणसाच्या पाठीशी आहोत असं सांगण्याचा प्रयत्न करतायत, तो पूर्णपणे चुकीचा आहे. आणि निश्चितपणे त्यांच्यात जर हिंमत असेल तर आज संपूर्ण देशात आणि महाराष्ट्रामध्ये तुमचं संख्याबळ आहे, असं असताना तुम्ही त्या ठिकाणी हा केंद्रशासित प्रदेश केला पाहिजे किंवा बेळगाव महाराष्ट्रामध्ये आणलं पाहिजे, यासाठी तुम्ही भूमिका घेतली पाहिजे, ती तुम्ही घेत नाहीत आणि फक्त मराठी माणसाच्या पाठी असलं तुम्ही दाखवताय. खरं तर अनेक उद्योग गुजरातकडे जात असताना आज तुम्ही फक्त महाराष्ट्रामध्ये दिखावा या ठिकाणी करतायत, तसाच दिखावा कर्नाटकच्या बाबतीत आपण करत आहात असा आमची आरोप आहे. आणि मराठी माणसांच्या पाठीशी शिवसेना पहिल्यापासून होती, 105 हुतात्मेसुद्धा आम्ही त्यावेळी दिलेले आहेत आणि त्यामुळे आम्ही शिवसेना मराठी माणसांच्या पाठीशी, बेळगावातल्या कारवारच्या मराठी माणसाच्या पाठीशी आम्ही आहोत.